सालाबादप्रमाणे यंदाही सामाजिक सलोखा आणि जातीय एकता राखण्याच्या उद्देशाने सामाजिक कार्यकर्ते वकील शेख यांच्या वतीने नागड दरवाजा रोडवर welcome डेअरीजवळ इफ्तार पार्टीचं आयोजन करण्यात आलं होतं. राष्ट्रवादीचे प्रांतिक उपाध्यक्ष आणि ज्येष्ठ नेते माणिकराव शिंदे, माजी नगरसेवक रिजवानभाई शेख, इक्बाल अन्सारी आदी उपस्थित होते. तर वकील शेख दरवर्षी राबवत असलेला हा इफ्तार पार्टीचा उपक्रम अतिशय स्तुत्य असल्याचं ज्येष्ठ नेते माणिकराव शिंदे यांनी प्रतिपादन केलं. तसेच वकील शेख यांचा भावी नगरसेवक म्हणून उल्लेख केल्यामुळे अनेकांच्या भुवया उंचवल्या. इफ्तार पार्टी दरम्यान सर्व जाती धर्माच्या कार्यकर्त्यांनी एकमेकांना खजूर भरवत रोजा इफ्तार केलाय. याप्रसंगी विविध पक्ष संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज रमजानच्या पवित्र महिन्यात सत्तावीसावा रोजा या ठिकाणी आहे आणि या निमित्ताने या ठिकाणी आमचे भावी नगरसेवक वकिलांनी सर्वांना निमंत्रित केलं आणि त्या निमित्ताने आज या ठिकाणी अनेक समाज बांधव आणि आमच्यासारखे हितचिंतक या इफ्तार पार्टीमध्ये सामील झाले. मला खूप या ठिकाणी आनंद होत आहे. येणारा हा रमजान ईदचा महिना जो आहे तो चालू आहे. येणारी ईद देखील आनंदाने पार पडेल आणि या निमित्ताने मी सर्व मुस्लिम बांधवांना देखील खूप खूप शुभेच्छा देतो आणि हिंदू बांधवांना देखील परवाच्या नऊ वर्षाच्या पाडव्याच्या शुभेच्छा देतो. दोन्ही सण हे सोबत आहेत. नेहमीच हिंदू मुस्लिम ऐक्य हे येवल्याकरता आणि संबंध भारताकरता देखील अबाधित राहावं अशीच ईश्वराकडे प्रार्थना करतो. अल्लाला देखील या ठिकाणी मी प्रार्थना करत हे हिंदू मुस्लिमांचं ऐक्य हे भारत देशाचं एक सार्वभौमत्व आणि हिंदू मुस्लिम आणि इतर सर्व धर्मियांचा भाईचारा हा देखील अबाधित राहावा या मी शुभेच्छा व्यक्त करत या ठिकाणी या रमजान महिन्याच्या सत्तावीसाव्या रोजाच्या या ठिकाणी शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.